इंस्टाग्रामवरील स्टोरी का बघतोस या शिल्लक कारणावरून मिरजेतील एका युवकावर चक्क कोयता आणि आलाय धिरेन उर्फ यश रवी पालेकर असं गंभीर जखमी झालेल्या युवकाचं नाव असून त्याच्यावर मिरज शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत दरम्यान धिरेनवर जो हल्ला करणाऱ्या संशयित आरोपी राजकुमार माने आणि सरपराज सय्यद यांच्यावर मिरज शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय या घटनेमुळे मिरजेत खळबळ माजली आहे काही महिन्यापूर्वी मिरजेत कोइता आणि त्याची दहशत पाहायला मिळाली होती आता तर किरकोळ कारणावरून दोन युवकांनी एकावर कोयता आणि चाकूनेच वार करून गंभीर जखमी केलाय इन्स्टाग्रामवरील स्टोरी का बघतोस या शिल्लक कारणावरून युवकावर जोघेणा हल्ला करण्यात आलाय